आगामी लोकसभा निवडणुकीसाठी एकशे पंच्याण्णव उमेदवारांची पहिली यादी आज भाजपानं जाहीर केली. पंतप्रधान नरेंद्र मोदी वाराणसीतून निवडणूक लढवणार असल्याची माहिती भाजपाचे राष्ट्रीय सरचिटणीस विनोद तावडे आणि अन्य नेत्यांनी घेतलेल्या संयुक्त पत्रकार परिषदेत दिली. पहिल्या यादीत महाराष्ट्रातल्या एकाही उमेदवाराचा समावेश नाही. या यादीमध्ये चौतीस केंद्रीय मंत्री, राज्यमंत्री आणि लोकसभेचे अध्यक्ष ओम बिर्ला तसंच दोन माजी मुख्यमंत्र्यांचा समावेश असल्याचं त्यांनी सांगितलं. या एकशे पंच्याण्णव उमेदवारांमध्ये पंधरा राज्य आणि तीन केंद्रशासित प्रदेशातल्या अठ्ठावीस महिला उमेदवार, सत्तेचाळीस युवा उमेदवार, सत्तावीस अनुसूचित जातीतील उमेदवार तर अनुसूचित जमातीतील अठरा आणि इतर मागासवर्गातील सत्तावन्न उमेदवारांचा समावेश आहे.
माननीय प्रधानमंत्री जी वाराणसी से चुनाव लड़ेंगे. चौंतीस केंद्रीय मंत्री एवं राज्य मंत्री, इनके नाम इस सूची में एक सौ पचानवे में हैं और दो पूर्व मुख्यमंत्री, ऐसे एक सौ पचानवे में उम्मीदवारों के नाम हैं. उसमें अट्ठाईस हमारी मातृशक्ति है, पचास से कम उम्र वाले सैंतालीस युवा उम्मीदवार, सैंतालीस, फीमेल अट्ठाईस, मातृशक्ति अट्ठाईस, यूथ सैंतालीस, अनुसूचित जाति शेड्यूल कास्ट सत्ताईस, शेड्यूल ट्राइब अनुसूचित जनजाति अठारह अठारह, पिछड़ा वर्ग ओबीसी सत्तावन. ऐसे सभी वर्गों को, सभी समाज को, सभी जातियों को प्रतिनिधित्व इस पहले लिस्ट में दिया है.
भाजपाच्या या पहिल्या यादीत सर्व वर्गांना, समाजांना आणि जातींना प्रतिनिधित्व दिल्याचं तावडे यांनी सांगितलं. केंद्रीय गृहमंत्री अमित शहा गांधीनगरमधून तर संरक्षण मंत्री राजनाथ सिंह लखनौमधून निवडणूक लढवणार आहेत. लोकसभेचे अध्यक्ष ओम बिर्ला यांना पुन्हा एकदा कोटा मतदारसंघातून तर अमेठीमधून स्मृती इराणी यांना पुन्हा रिंगणात उतरवलं आहे. अरुणाचल पश्चिम मतदारसंघातून केंद्रीय मंत्री किरेन रिजिजू निवडणुकीच्या रिंगणात उतरणार आहेत. आसाममधील दिब्रुगढ मतदारसंघातून केंद्रीय मंत्री सर्वानंद सोनोवाल निवडणूक लढवणार असल्याचं तावडे यांनी स्पष्ट केलं. गोवा उत्तर मतदारसंघातून श्रीपाद नाईक यांना पुन्हा उमेदवारी देण्यात आली आहे. नवी दिल्ली मतदारसंघातून दिवंगत सुषमा स्वराज यांची कन्या बासुरी स्वराज यांना उमेदवारी मिळाली आहे. तर केंद्रीय मंत्री डॉक्टर जितेंद्र सिंह जम्मू काश्मीरमधल्या उधमपूर इथून निवडणूक लढवणार आहेत. झारखंडमधल्या कुंटी मतदारसंघातून केंद्रीय मंत्री अर्जुन मुंडा यांना तर तिरुअनंतपूर मतदारसंघातून केंद्रीय मंत्री राजीव चंद्रशेखर यांना रिंगणात उतरवण्यात आलं आहे. मध्य प्रदेशात गुणा इथून ज्योतिरादित्य सिंधिया तर विदिशा मतदारसंघातून माजी मुख्यमंत्री शिवराज सिंह चौहान आणि मंडला मतदारसंघातून फग्गनसिंह कुलस्ते निवडणूक लढवणार आहेत. राजस्थानात जोधपूर इथून गजेंद्र सिंह शेखावत यांना निवडणुकीच्या रिंगणात उतरवलं आहे. मथुरा मतदारसंघात हेमा मालिनी यांना पुन्हा उमेदवारी देण्यात आली आहे, असं विनोद तावडे यांनी यावेळी सांगितलं.